सिन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय केदार यांनी व्यक्त केलेल्या स्वच्छ सिन्नर सुंदर सिन्नरची संकल्पना ही खऱ्या अर्थाने ओम साई सर्व्हिसेसच्या माध्यमातून पूर्ण होताना दिसत आहे. सर्व्हिसेसचे संचालक प्रशांत सोनवणे, विकास भागवत यांनी नुकतेच संगमनेर नाका परिसरातील मुस्लिम बांधवांच्या कब्रस्तान येथील स्वच्छता केल्याने मुस्लिम बांधवांनी त्यांचे विशेष आभार मानले आहे. यापूर्वी सिन्नरकरांनी स्वच्छ सिन्नर सुंदर सिन्नर ही संकल्पना केवळ कागदोपत्रीच राबताना बघितली आहे. ती प्रत्यक्षात उतरवताना सफाई कंत्राटदारांना वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जावे लागत होते. आता त्या समस्या कुठल्या ते सिन्नरकरांनाच माहीत असतील. मात्र सध्या सिन्नर शहराच्या स्वच्छतेची जबाबदारी ही ओम साई सर्व्हिसेसने घेतली असून त्यांनीही विविध अडचणींना सामोरे जावे लागत असताना त्यांनी सिन्नर शहर स्वच्छतेची जबाबदारी लिलया पेलत आहे. मुख्याधिकारी संजय केदार यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी शहर स्वच्छतेची जबाबदारी तर घेतली, त्या व्यतिरिक्त बाहेर गावावरून स्वच्छता कर्मचारी यांची अतिरिक्त टीम बोलावून त्यांनी ओम साई सर्व्हिसेसच्या माध्यमातून स्वतः हजर राहत गल्लीबोळातील स्वच्छतेचे काम हाती घेतले आहे. नुकतेच त्यांनी संगमनेर नाका ते सिन्नर बस स्थानकापर्यंतच्या मार्गावरील दुभाजकावर वाढलेले गवत, केरकचरा गोळा करून स्वच्छता करण्यात आली. हे काम सुरू असताना प्रशांत सोनवणे व विकास भागवत यांनी या परिसरात असणाऱ्या कब्रस्तानमधील वाढलेले गवत, झाडे झुडपे पाहता येथील स्वच्छता करण्याची संकल्पना व्यक्त केली. त्यास मुस्लिम बांधवांनी देखील सहमती दर्शवली. विशेष म्हणजे गेल्या 40 वर्षात या परिसराच्या स्वच्छतेसाठी नगर परिषदेतील एकही कर्मचारी न फिरकल्याने त्यांच्या या कार्याची मुस्लिम बांधवांनी प्रशंसा केली. येथील परिसर स्वच्छ झाल्याने मुस्लिम बांधवांनी प्रशांत सोनवणे व विकास भागवत यांचे मनापासून आभार मानत त्यांचे सत्कार केले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
काजीपुरे के मुस्लिम समाज की जानिब से ये जो कामगार जो साफ सफाई कर रहे हैं, हमारे जो ग्रुप है हमारा जो साई ओम साई सर्विस, तो इनका हम तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं हमारे मुस्लिम समाज की जानिब से.
सिन्नर शहरातील पहिल्यांदी साई संस्था साई सर्व्हिसेस एक कॉन्ट्रॅक्टरचे निमित्त सिन्नरचे मोहीम हातात घेतलेली साफसफाईची, याची त्याची जे काही कामं चालू असतील, तेचप्रमाणे आज सिन्नर कब्रस्तान येथील त्यांनी भेट देऊन सिन्नर कब्रस्तानमधली जे काही कचरा असेल किंवा काही गवत असेल ते काढण्याचा काम हातात घेतलं आहे. त्याबद्दल आमच्या समाजाच्या वतीने त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो आणि पुढं त्यांनी असंच सिन्नर शहरामध्ये काम करावा व चांगले पद्धतीचं त्यांनी सिन्नर शहराला एक चांगलं काम करून देण्याचं शिल्प जे हातात घेतलेलं आहे ते त्यांनी चांगल्या पद्धतीने करावं, हेच त्यांना शुभेच्छा आमचे समाजाकडून.
मी सम्राटभाई ढोलवाले, संगमनेर नाका इथे कब्रस्तान, संगमनेर नाका इथे कब्रस्तान स्मशानभूमी संगमनेर. आज 40 वर्षापासून पहिल्यांदा मी म्युन्सिपाल्टीतले ओम साई सर्व्हिसेस यांनी आज आमचे कब्रस्तानमध्ये साफसफाईचं काम हाती घेतलेलं आहे. मी त्यांचं मनापासून धन्यवाद देतो. प्रशांत सोनवणे, विकास भागवत, सागर भारजिरे, इनका तहे दिल से शुक्रिया अदा करता.